नमस्कार मित्रांनो, Marathi Pravah या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज lagna nantr hoilch prem या मालिकेत आज जबरदस्त धमाका पाहायला मिळणार आहे. आजच्या या भागामध्ये शांत दिसणारी नंदिनी रणरागिणीचे रूप धारण करताना दिसणार आहे. आज ती वसू आत्या आणि रम्याची जबरदस्त हक्कलपट्टी करताना दिसणार आहे. नंदिनीने रम्याला सर्व घरच्यांसमोर उभं केलं आणि काव्याला विचारायला लागली की काव्या, तुझ्या फोनमध्ये काव्या तुझ्या फोनमध्ये सर्व ठीक तर आहे ना? तुझ्या फोनमध्ये तुझ्या फोनमध्ये रम्याने काही केलं तर नाही ना? हे ऐकताच काव्या खूप घाबरून जाते. काव्याला खूप भीती वाटते की रम्याने जीवा आणि काव्याचा फोटो बघितला की काय. नंदिनी आता सर्वांना सांगते की हिने नक्की फोनमध्ये काय बघितलं हे तर मला माहिती नाही, परंतु ही काव्याचाच फोन चेक करत होती हे मात्र मला नक्की माहिती आहे. नंदिनीचं हे बोलणं ऐकून सर्व घरच्यांना धक्का बसतो. विक्रमलाही धक्का बसतो. विक्रम हे सगळं ऐकून विक्रम रम्याला ओरडतो की कोणाच्या पर्सनल स्पेसमध्ये असं इंटरफेअर करणं पटतंय का तुला? सगळ्यांना चिडलेलं बघून रम्या तर काही तिची चुकी मान्य करायला तयार नसते. रम्याचं म्हणणं असतं, या काल आलेल्या मुलीमुळे तुम्ही सगळे मला का ओरडतायत? रम्याचं बोलणं ऐकून जीवा काव्याची साईड घेताना बोलतो, ती काल जरी आलेली असली तरी पाहुणी नाहीये, एक घरातली मेंबर आहे, त्यामुळे तिच्यासोबत बोलताना जरा विचार करून बोलायचं. आता पार्थही मध्ये येतो आणि रम्याला ओरडतो की रम्या, तुला फोन चेक करायची काय गरज होती? सगळे चिडलेले बघून सगळे चिडलेले बघून रम्या तिचं खरं रूप धारण करते आणि सर्वांना जाब विचारते की इतके दिवस झालेले असताना काव्याने अजून तिचं पार्थसोबत झालेलं लग्न मान्य का नाही केलंय? इतका साधा प्रश्न फक्त मलाच का पडतोय, तुम्हाला सर्वांना का नाही पडत आहे? असं रम असं रम्या विचारते. आता रम्याचं हे सगळं बोलणं ऐकून घरातले सगळे मेंबर्स शांत बसतात. रम्याचं म्हणणं असतं, एका मुलीला कसा मुलगा हवा असतो? दिसायला हँडसम, छान, मनाने श्रीमंत, पैशाने श्रीमंत आणि असा मुलगा पार्थ आहेच. पार्थमध्ये कुठलीही कमी नसताना काव्याला हे लग्न का मान्य नाहीये? रम्या पार्थला बोलते, पार्थ तू तिची एवढी बाजू घेतो, तुला माहिती तरी आहे का तू दिलेला गजरा इथे पायरीवरती पडलेला सापडला मला. बघ पार्थ, तुझ्या एफर्ट्सची ही किंमत आहे का काव्याच्या नजरेत. आता हे सगळं ऐकून काव्या शांत झालेली असते. मग रम्या नंदिनीला विचारते, एवढं सगळं सुख काव्याला भेटत असताना तुझी ही बहीण का अशी वागते? तिला पार्थच्या एफर्ट्सची का किंमत नाहीये? त्यावर नंदिनी बोलते, तो नवरा बायको म्हणून त्या दोघांचा पर्सनल वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामध्ये मी इंटरफेअर करणार नाही, कारण एखाद्याच्या पर्सनल आयुष्यात त्याची इच्छा नसताना इंटरफेअर करायचं नसतं आणि हेच संस्कार दिलेत आमच्या आईवडिलांनी. आता संस्कारांची बात आली तर रम्याला वाटतं नंदिनी तिच्या संस्कारांवरती बोट उचलते, म्हणून रम्याला चांगलंच मिरच्या झोंबतात. या सगळ्यावर रम्या आता नंदिनीला बोलते, तू तर खूप महान आहेस, जसा गुढीपाडव्याच्या दिवशी कलेश पडताना तू झेललास तसे घरातलेही कलेश थांबव ना, जे की तुझ्या बहिणीमुळे होत आहेत. आता रम्या सर्वांना ऐकवणं करते की जर एखाद्या मुलीला पार्थसारखा मुलगा भेटून, अगदी सोन्यासारखा मुलगा भेटूनही जर ती मुलगी खुश नाहीये तर नक्कीच तिचं बाहेर काहीतरी चालू आहे.
रम्या मानिनीला सांग, अगं मामी, जर आपल्या पार्थसारखा मुलगा हिला आवडत नाहीये याचाच अर्थ हिच्या मनात दुसरं कोणीतरी आहे. रम्या बोलते, काव्याने जो लग्नाच्या दिवशी गोंधळ केला ना, खरं तर आपल्याला तेव्हाच कळायला पाहिजे होतं की काव्याला ह्या घरामध्ये नांदायचं नाहीये. हिने लग्न तर केलं आहे आपल्या पार्थसोबत, पण हिच्या मनात लग पण हिच्या मनात नवरा म्हणून दुसरं कोणी असेल तर, आणि असेल तर काय आहेच, म्हणून हे सगळं घडतंय. आता रम्याचं हे बोलणं ऐकून सगळ्यांना अगदी धक्काच बसलाय. सगळे शांत बसतात. रम्याचं बोलणं मात्र चालू असतं. रम्या बोलते, ही नंदिनी सतत ही नंदिनी सतत संस्काराच्या बाता करत असते, पण पण हिच्या आईवडिलांनी काव्यावरती काय संस्कार केलेत? हे असे संस्कार केलेत का काव्यावरती? हे बोलणं ऐकून काव्या अगदी रम्यावरती धावून जाते आणि तितक्यात आणि तितक्यात नंदिनी काव्याचा हात पकडते. काव्या रम्यावर धावून आलेली बघताना रम्या बोलते, बघा ही अशी ही अशी सून आली आहे देशमुखांच्या घरामध्ये जी माझ्यावरती धावून येते. आता नंदिनीला शांत पाहून रम्या नंदिनीला बोलते, तू काय आता शांत बसलीस, आता का काही बोलत नाहीयेस? तू मला विचारत होतीस ना की मी काव्याचा फोन चेक केला का? हो, आता मी मान्य करते सर्वांसमोर, केला मी तिचा फोन चेक. आता रम्या यापुढे खूप मोठं स्टेटमेंट देते. ती नंदिनीला बोलते की हो, मी फोन चेक केला, पण कशासाठी? मी हे बघण्यासाठी फोन चेक केला की तिचं कोणासोबत नक्की लफडं सुरू आहे. तुझ्या आईवडिलांचे संस्कार बघण्यासाठी मी फोन चेक केला. नंदिनीच्या आईवडिलांच्या संस्कारावरती बोट उचलल्यावर नंदिनीला ते सहन होत नाही आणि नंदिनी रम्याच्या एक सनकन कानाखाली ठेवून देते. हे सगळं पाहून घरचे सगळे मेंबर्स तर अगदी शॉक असतातच आणि रम्या अगदी तिच्या गालाला हात लावूनच उभी राहते. नंदिनी बोलते, ही जी मी तुझ्या कानाखाली मारली आहे ना आता, ती मा ती त्या सगळ्या नंदिनींकडून आहे ज्या त्यांच्या बहिणीचा आणि आईवडिलांचा अपमान कधी सहन करणार नाहीत. नंदिनी रम्याला धमकावते की जर तुला असं वाटत असेल ना की मला काहीच कळत नाही, असा जर तुझा गैरसमज झालेला असेल तर हा गैरसमज तुझा आजच काढून टाक. जे सगळं तू करतेय ना ते मला सर्व समजतंय. काव्याने लग्न मान्य केलं नाहीये हे सगळं दिसतंय मला, पण याचा अर्थ असा नाही की तू माझ्या बहिणीच्या आणि आईवडिलांच्या चारित्र्यावर जाशील. नंदिनी बोलते, माझा स्वतःपेक्षाही जास्त विश्वास काव्यावर आहे. असं जर काही असतंच तर माझ्या बहिणीने सर्वात प्रथम मला येऊन सांगितलं असतं. नंदिनीचा काव्यावरती एवढा विश्वास बघून काव्या आणि जीवा हे दोघं तर नंदी हे दोघं तर नंदिनीकडे पाहूच लागतात. नंदिनी तिच्या बहिणीची बाजू घेताना भावूक होते, तिच्या डोळ्यातून पाणी चालू लागतं आणि हे सगळं बघ हे सगळं पाहताना काव्याच्या मनात गिल्ट येतं आणि ती आश्चर्याने जीवाकडे पाहायला लागते. आता वसू आत्या चांगलीच भनकते आणि नंदिनीला बोलते, इथे का आम्ही तुझ्या बहिणीचे आणि तुझे गुणगान ऐकायला आलेलो नाहीयेत, आणि हे जे तू आता रम्यासोबत वागलीस ना ते जर पुन्हा वागली तर बघ. असं बोलत असतानाच नंदिनी वसू आत्याला मध्येच टोकते आणि बोलते, हो मी पुन्हा वागणार अशी. नंदिनी आता वसू आत्याच्या समोर येते आणि बोलते, रम्याच नाही तर माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर दुसरं कोणीही बोट उचललं तर मी असंच वागणार आणि पुन्हा पुन्हा वागणार. नंदिनी वसू आत्याला सर्वांसमोर चांगलंच खडसवते आणि वसू आत्याचं तोंड गप्प करते. नेहमी शांत असलेली नंदिनी आज एवढी भणकलेली पाहून मानिनी तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. नंदिनी आता रम्याला धमकावते की यापुढे जर माझ्या आणि माझ्या बहिणीच्या संसारात विष कालवायचा प्रयत्न केलास तर मी विसरून जाईल तू आणि मी कोण आहे. नंदिनी एवढं बोलून तिच्या रूममध्ये निघून जाते आणि त्यानंतर आणि त्यानंतर घरातले एक एक मेंबर सगळेच त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आता वसू आत्या विक्रमला म्हणत असते की रम्याचा हा अपमान जो झाला आहे हे सगळं बघून आम्ही तर ह्या घरामध्ये राहूच शकत नाही. वसू आत्याचे आता नाटके सुरू होतात आणि ती विक्रमला बोलते, आता मी हे घर सोडून निघून चालली आहे. हे सगळं बोलत हे सगळं बोलत ती तिथून निघते आणि तिच्या रूममध्ये जाते. तर अशा प्रकारे मंडळी आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागात आपण बघणार आहोत, जीवा नंदिनीला विचारतो, तुझा जो काव्यावरती विश्वास आहे तो खोटा ठरला तर? त्यावर नंदिनी बोलते, जर तो विश्वास खोटा ठरला तर बहीण म्हणून माझी ती सर्वात मोठी हार असेल. पुढील भागात आपण हेही बघणार आहोत की वसू आत्या आता मोठा डाव खेळते. ती घर सोडून जाण्याचं नाटक करत असताना विक्रम बोलतो की तुला थांबवण्यासाठी मी काय करू शकतो हे सांग. आणि त्यावर वसू आत्या बोलते की तुझ्या सुनेने रम्याची माफी मागितली पाहिजे, तेही नाक घासून. त्यावर आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि नंदिनी खरोखर रम्याची माफी मागते की नाही तेही नाक घासून हे बघण्यासाठी पाहत रहा Marathi Pravah. असेच मालिकेचे डेली रिव्ह्यू बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Marathi Pravah.